पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानेश्वर तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानेश्वर तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
हो ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुम्ही बघितलं इथं आता तर पोहे वाटप चाललंय. आता बिस्किट वाटते अक्का, तुम्ही तर बघितलं इकडं बघा, शारदा अक्का बिस्किट वाटते, तिकडं पोहे वाटायचं काम चालू आहे. पाऊस आलाय ना, त्यात काय करायचं आता, पावसासाठी थांबलेत सगळेजण. परत दिवसभर सकाळी 6 वाजल्यापासून पाऊस येतोय, तरी त्या पावसात त्यांनी केलं पोहे, आहे का नाही? आता अजून पण आता पाऊस आलाय परत, दिवसभर पाऊस पडतोय. आणि आज प्रस्थान आहे पालखीचं. आता बिस्किट पोहे तसेच वाटतोय आम्ही, आहे का नाही? किती पाऊस आहे सकाळपासून आज, तशा पावसात त्यांनी पोहे केले आज. रात्रीपासून पाऊस आहे. हे सगळ्या वहिनी आहेत, तुम्हाला तर माहिती सगळे, आता सांगायची गरज नाही. वहिनी आहेत, चुलत्या आहेत, वहिनी आहेत, ही आत्या आहे आमची जयश्री अक्का, शारदा अक्का, आणि तिकडे जयश्री अक्का आहे. ती पोहे बिस्किट वाटती, पोहे खातात ते पावसाचे लोक आता, गरम गरम पोहे.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
पोहे वाटप करून झाल्यानंतर आता आपण इंद्रायणी नदीवरती चाललेलो आहे. तर चला फ्रेंड्स, हे बघा आज प्रस्थानाच्या दिवशी भरपूर असे वारकरी आलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो बॅक स्क्रीननी. हे आपल्या नगर परिषदेपासून आहे.
सुरेश चिंचाले कोठे असतील तर त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन या.
भरपूर आणि इथलं पूल बंद केलेत, म्हणजे नदीवर जाऊन देत नाही. दिवसभर पाऊस पडलाय ना आज. पाणी दाखवतो किती आले आपल्याला.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
रेड्डी महाराज या दिंडीतले कोणी जर असेल तर त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी यायचं. आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी थांबलेले आहे. रेड्डी महाराज आरगुड यांनी आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी यायचं आहे. ईश्वरराव पाटील आळंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी थांबून आहे.